नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी Sanjay Gore आपले मनपूर्वक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण एक्सेलमध्ये कोणत्याही सेलला Enter की प्रेस केल्यावर त्यामधील इंग्रजी आशय बोलून दाखवण्याची किंवा वाचून घेण्याची छोटीशी ट्रिक पाहणार आहोत. याचा एक डेमो पाहूया.
Hi. I'm Sanjay. Hello, dear friends. This is simple demonstration of speaking cell.
Speaking cell on enter activate करण्यासाठी कस्टमाइज क्विक ॲक्सेस टूलबार याला क्लिक करूया. यामधून more commands, choose commands from dropdown बॉक्समधून commands not in the ribbon याला क्लिक करूया आणि खालील यादीतून Speak cell on enter ही कमांड सिलेक्ट करून ॲड बटनावर क्लिक करूया. क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये ॲड झालेले आहे. ओके करूया. क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये नवीन एक बटन ॲड झालेलं आहे, Speak cells on enter, आणि हे बटन सिलेक्ट आहे. आता कोणत्याही सेलमध्ये कंटेंट टाईप करूया आणि Enter करूया.
Hi.
आणखीन एक डेमो पाहूया.
Question one. Which is color of the sky? one. Red. two. Green. three. Blue.
उत्तर देतो.
two. Sorry, the correct answer is three. Blue. Question two. Which is this software? one. Excel. two. Word. three. PowerPoint.
यावेळेस मी बरोबर उत्तर देतोय एक आणि Enter की प्रेस करतोय.
one. Very good, your answer is correct.
प्रत्येक वेळी Enter की प्रेस केल्याबरोबर आशय बोलून दाखवायचा असेल तर सिम्पली ह्या बटनाला क्लिक करा आणि हा ऑप्शन ऑन करा. जर हा ऑप्शन ऑफ करायचा असेल तर फक्त या बटनावर एकदा क्लिक करा.
Turned off speak on enter.
हा ऑप्शन ऑफ झालेला आहे. आता सेलमधील आशय इंग्रजी असेल आणि आपण Enter की प्रेस केली तरीसुद्धा हा आशय बोलून दाखवला जात नाही. मायक्रोसॉफ्ट Excel दोन हजार सोळा किंवा दोन हजार तेरामध्ये आपण रिबन कस्टमाइज करून हे ऑप्शन ऑन करू शकतो. फाईलमध्ये जाऊया, ऑप्शन्स, कस्टमाइज रिबन. आपण एक नवीन ग्रुप तयार करणार आहोत. यासाठी मी हा होम टॅब आहे हा मिनिमाइज करतो. ज्या टॅबनंतर नवीन टॅब हवा आहे मी टीम आणि बॅकग्राऊंड रिमूव्हल याचा चेकमार्क काढतो, मला हे टॅब नको आहेत. आणि शेवटच्या नंतर नवीन एक टॅब इन्सर्ट करूया, न्यू टॅब. या टॅबला रिनेम करूया स्पीकिंग सेल्स आणि ओके करतो. यामध्ये चूज कमांड्स फ्रॉम यामधून commands not in the ribbon याला क्लिक करून खालील यादीतून Speak cells on enter he command select करून ॲड बटनाला क्लिक करूया. नवीन कमांड ॲड झालेली आहे. यानंतर Speak सेल्स यालाही ॲड करूया आणि speak cells stop speaking cells यालाही ॲड करूया आणि ओके करूया. आपला नवीन टॅब ॲड झालेला आहे. ह्या नवीन टॅबला रिनेम करायचं राहून गेलं. फाईलमधून options, customize ribbon, new tab select करून रिनेम बटनाला क्लिक करतो. या टॅबला नाव देता येईल, ओके करतो. पुन्हा एकदा ओके. या टॅबला माय ग्रुप असं नाव आलेलं आहे. आता स्पीकिंग सेल्स ॲक्टिवेट करण्यासाठी या ऑन एंटरला क्लिक करूया.
Cells will now be spoken on enter.
Cell select करून Enter की प्रेस करूया.
Welcome.
पुन्हा एकदा enter.
This is Microsoft Excel twenty sixteen.
या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी हा भाग अतिशय उपयुक्त ठरू शकतो आणि तुमच्या कल्पनेवर, इनोव्हेटिव्ह आयडियाजवर याचा वापर अवलंबून आहे. हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडेल आणि उपयुक्त ठरेल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.